नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगरीमध्ये. भद्रावती खरं तर तालुका आहे, पर्यटन नगरी आहे आणि आज आपण भद्रावती नगरीचे ग्रामदैवत अर्थात श्री भद्रनागांचे दर्शन घेऊया. श्री भद्रनागांचं हे देवालय ऐतिहासिक आहे. फार मोठा इतिहास या देवालयाशी जोडला आहे. भद्रनाग हे श्री नागदेवतांपैकी एक आहे, प्रमुख देवता आहे इथले. आणि हे ऐतिहासिक मंदिर, इथे जे इतर मंदिर आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, इतिहास जाणून घेऊया. तर हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आहोत विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगरीमध्ये. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आणि आपण येऊन पोहोचलो आहोत भद्रावती नगरीचे ग्रामदैवत श्री भद्रनाग देवस्थान मंदिराकडे. इथनं रेल्वे स्टेशनचा रस्ता आहे, इकडे विजासन लेण्यांचा रस्ता आहे आणि आपण जाऊया आणि श्री भद्रनागांचे दर्शन घेऊया. हे नाग मंदिर विदर्भातील प्रमुख नाग मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आहे. इथे जेव्हा यात्रोत्सव होतो तेव्हा सुद्धा हा रथ वापरला जातो. श्री भद्रनाग स्वामी देवस्थान. पूजेचं साहित्य तुम्ही विकत घेऊ शकता इथनं. आणि इकडे श्री भद्रनागांचं देवस्थान सुरू होतं. भद्रावती नगरी खरं तर ऐतिहासिक नगरी आहे. अनेक मंदिरं या देवालयामध्ये तुम्हाला इकडे दिसणार. तर भद्रावती नगरी पर्यटन नगरी आहे आणि अनेक ऐतिहासिक मंदिरं इकडे आहेत. त्यापैकीच हे सुद्धा एक श्री भद्रनाग मंदिर. चला जाऊया आणि श्री भद्रनागांचे दर्शन घेऊया. त्याचं हे प्रवेशद्वार आहे, ऐतिहासिक असं, पण हे नवीन आहे बहुधा. चला तर जाऊया आणि भद्रनागां भद्रनागाचे दर्शन घेऊया. भद्रावती नगरीचे आराध्य दैवत, भद्रावती नगरीचे ग्रामदैवत श्री भद्रनाग. हा सभामंडप आहे, पण हा नवीन प्रकारे बांधला आहे. भद्रनागा जे देव मुख्य स्थान जे आहे, देवस्थान आहे, ते समोर आहे. पाषाणातलंच हे मंदिर आहे पूर्ण. इथे कार्यालय आहे या देवस्थानाचं. नमस्कार.
हे बघा, हे जे आहे ते मुख्य स्थान आहे श्री भद्रनागांचे. इथे एक शिलालेख सुद्धा आहे, त्याबद्दल थोडी माहिती आहे जो मी बाहेर आल्यावर तुम्हाला सांगतो. पण त्याआधी आपण श्री भद्रनागांचं दर्शन घेऊया. देवालयात जाताना इथे इतर देवी देवता आहे ते सुद्धा तुम्हाला दिसणार. बाजूलाच इथे एक मंदिर सुद्धा आहे, तर त्या भवानी मातेचं मंदिर आहे बहुधा ते. आणि नवरात्र आहे त्यामुळे इथे गर्दी आहे थोडी. इथे बहुधा हे उमामहेश्वर आहे. इथे श्री गणपती आहेत, नमस्कार करा. हे हे भगवान विष्णू आहेत बहुधा. दर्शनाची वेळ लिहिली आहे सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे ऐतिहासिक असं. इथे सुद्धा श्री गणपती आहे आणि वेगवेगळे देवी देवता इकडे आहे जे बाहेरही तुम्हाला दिसतील. तर तर आत आपण प्रथम श्री भद्रनागांचे दर्शन घेऊया. जे प्रमुख आपल्याकडे जे प्रमुख नागदेवता आहे त्यापैकी भद्रनाग एक आहे. आणि हे बघा देवालयात स्तंभ जे आहेत ते किती सुंदर आहेत. नमस्कार. इथे देवकोष्टकांमध्ये वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. दत्तदेवांची प्रतिमा आहे आणि खूप खूप सुंदर अशी ही प्रतिमा आहे. दत्तदेव त्यांचे तीन मुख तुम्हाला, त्यांचे मुख तुम्हाला दिसणार. इकडे बघा किती सुंदर असं ते थांबले आहे आणि प्रत्येक गोष्ट खूप सुंदर प्रकारे ते अनामिक शिल्पकार आहे, त्यांनी सगळ्यांनी जीव ओतून ह्या सगळ्या प्रतिमा केल्या. अशा प्रकारची प्रतिमा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजामध्ये सुद्धा श्री राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधी मंदिराच्या जवळच सापडलं होतं. बघा वर किती सुंदर शिल्प. नमस्कार करा. शेषशाही भगवान विष्णू आहेत ते. हे जे स्तंभ आहे त्याच्यावर हे भारयक्ष आहे, जणू त्यांनी हा भार सगळा आपल्या याच्यावर तोलून धरला आहे. इकडे आज जर जाणार आपण तर भद्रनाग दिसतील तुम्हाला, जे इथले ग्रामदैवत आहे, प्रमुख दैवत आहे. मुख्य देवालयात हा देवालयाचा खरं तर हा सभामंडपच आहे अख्खा, आणि त्या सभामंडपाच्या नंतर इथनं हे देवालय सुरू होतं, ज्याला एक छोटं एक प्रवेशद्वार सुद्धा आहे आणि मग त्याच्यासमोर हे भद्रनाग आहेत. भद्र हा गर्भगृह आहे भद्रनागाचा.
चला तर भद्रावतीचे ग्रामदैवत, भद्रावतीचे आराध्य दैवत श्री भद्रनागांचे दर्शन घेऊया. वंदन करा, नमस्कार करा. अगदी सुंदर अशी गर्भगृहात श्री भद्रनागाची प्राचीन अशी नवफणांची ही प्रतिमा आहे.
किती सुंदर अशी शृंगार पूजा झाली आहे त्यांची. वंदन करा, नमस्कार करा. इथे मूळ जो मुख्य जो उत्सव असतो तो नागपंचमीचाच असतो, जो खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इथे बाजूलाही नागदेवता आहे, त्यांनाही वंदन करा, नमस्कार करा. बघा, खूप सुंदरसं आपलं दर्शन झालं आहे. हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी.
आपलं दर्शन झालं आहे, पुन्हा एकदा प्रणाम करा. खूप सुंदर असे श्री भद्रनाग आहेत आणि नागपंचमीच्या उत्सवामध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेऊ शकता किंवा इतर वेळी जेव्हाही तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या. सुंदर असं दर्शन तुमचं होऊन जाईल.
हे छत्तीस
छत्तीस स्तंभ आहे. अच्छा, सोळा खांबी जो सभामंडप होतो तसा हा छत्तीस स्तंभ आहे या संपूर्ण देवालयामध्ये आणि पाहताना अगदी सुंदर वाटतात ते. इथे ना प्रमुख हा जो दगड आहे थोडासा तुम्हाला रेतीसारखा वाटणार तो, तर अशा प्रकारचे रेड सँड स्टोन सारखे इथे शिळा दिसतात या सगळ्या या भागामध्ये. तसंच दगड आढळतो बहुतेक, म्हणजे सगळीकडे तुम्ही पहा. जर आपण त्या भागामध्ये गेलो पश्चिम Vidarbha मध्ये, तिकडे सगळे ब्लॅक सा ब्लॅक स्टोन असतात संपूर्ण असे काळे पाषाण. तिकडे थोडा त्यांचा रंग बदलतो. श्री भद्रनाग मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत शैलेश जोशी सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
या देवालयाबद्दल थोडी माहिती सांगा ना.
हे देवालय भद्रनाग देवस्थान भद्रावती प्रसिद्ध आहे आणि आमच्या भद्रावतीचे ग्रामदैवत आहे.
म्हणून प्रसिद्ध. हां. हम्म, हम्म.
तर अशी आख्यायिका आहे आणि त्याला अवशेष पण मिळाले आहेत पुरातत्व विभागाला की अकराशे शेहेचाळीसमध्ये या अकरा ना अकराशे शेहेचाळीसमध्ये या देवळाचा जीर्णोद्धार झालेला आहे.
हम्म, ऐतिहासिक, हां. हम्म, अकराव्या शतकातीलच देवालय आहे. हां. ओ ओ म्हणजे त्याच्या आधीचं देवालय आहे.
तर हां, तर आपण असं म्हणू शकतो की आपलं हे देवस्थान त्याच्याही खूप पूर्वीचं असावं, तरी पंधराशे वर्षाच्या जवळपास या देवालयाला झालं असावं.
हां. हम्म. पूर्वेचं आहे. हम्म.
आणि बारा वर्षा अगोदरपर्यंत आपल्या जे मूळ मूर्त आहे भद्रनागाची, तिला जवळपास सहा फुटांची खोड होती, शेंदुराची खोड होती.
हम्म. हम्म.
वर्षानुवर्षे भाविकांनी ती सेवा दिली ती खोड.
हम्म.
तर ती दोन हजार बारामध्ये एप्रिल महिन्यामध्ये आपोआपच खचली. त्या तेव्हा माहीत झालेलं की ती नऊ फण्याची दिव्य मूर्ती आहे म्हणून.
हम्म. हो.
हां,
मग आता जे रूप आहे ते मूळ रूपच आहे.
मूळ मूळ स्वरूप आहे ते आताचं.
हम्म.
आणि नागपंचमीला मुख्य कार्यक्रम असतो इथे आणि महाशिवरात्रीला इथे सात दिवसाचा सप्ताह असतो आपल्या मंदिरामध्ये आणि कीर्तन प्रवचनाचा कार्यक्रम असतो सात दिवस आणि सातव्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
उत्सव असतो. हम्म. हम्म.
तसेच या मंदिराच्या मागल्या बाजूला एक विहीर आहे, ती शिवलिंग आकाराची आहे.
हम्म. ते हो.
तर असं म्हणतात की ती विहीर म्हणजे आमच्या भद्रनाग शेषांचं मूळ स्थान आहे, मूळ
भद्रनागांचं मूळ स्थान आहे,
हां मूळ स्थान आहे.
ते तिथे राहतात असं बोलतात ना.
हां, असं एकेकाळी त्या विहिरीला खूप भरभरून पाणी असायचं, तर आवाज यायचे, तर एक आजही तिथे अस्तित्व जाणवतं आमच्या भद्रनाग शिष्यांचं, नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते विहिरीला खूप असं महत्त्व आहे आमच्या या देवळाला.
अशी आख्यायिका आहे.
छत्तीस खांबावरचंही देऊळ आहे आणि सगळ्यात प्रचलित आमच्या चंद्रपूर दूरदूरवरून भाविक आमच्या या देवळामध्ये येतात.
हम्म. चंद्रपूर म्हणजे आता मी तरी पश्चिम विदर्भातून होतो, पण पूर्व विदर्भामध्ये म्हणजे पश्चिम विदर्भामध्येही असं एवढं सुंदर आणि भद्र म्हणजे नागदेवतेचं मंदिर मी नाही पाहिलं, तर आपल्या विदर्भातलं हे प्रमुख मंदिर आहे मी असं म्हणेल.
नाही, नक्की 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 हो,
खूप सुंदर स्थान आहे. आणि नुसतं हेच नाही तर भद्रावती अख्खी नगरीच ऐतिहासिक नगरी आहे, पर्यटन नगरी आहे इथली.
नक्की, हो हो. आणि जीही भावना घेऊन, मनोकामना घेऊन प्रभूच्या चरणी भाविक वर्ग येतात आणि प्रभूच्या कृपा आशीर्वादाने नक्की ती भावना त्यांची, नक्की ती इच्छा पूर्ण प्रभू करतात.
मनोकामना घेऊन येतात. हम्म. पूर्ण होतं
आत्तापर्यंत हा आमचा सुद्धा स्वतःचा व्यक्तिगत सुद्धा अनुभव तसा आलेला आहे मला.
अनुभव आहे. खरं हे जागृत असं स्थान आहे भद्रनागांचं आणि त्यामुळेच काय तर ती शक्ती इथे आहे, अबाधित आहे.
नक्की नक्की.
Thank you very much sir या माहितीसाठी.
Welcome.
हे पंचमुखी नाग आहेत आणि हे सुद्धा सुंदरसे नागदेवताच आहे, ऐतिहासिकच या प्रतिमा आहेत. हे मध्ये नागदेवताच आहेत. तर हे ॲक्च्युली थोडं बाजूला देवालयाच्या मुख्य देवालयाच्या बाजूलाच हे सुद्धा एक छोटंसं देवालय आहे. आणि ना आता नागपंचमी म्हणणार तुम्ही किंवा इतर उत्सव म्हणा, इकडे खूप थाटामाटात सगळे उत्सव सुंदरपणे साजरे केले जातात. चला आपण ना ते विहीर पाहूया. इथनं बाहेर जाताना ते विहीर दिसेल. श्री नागदेवतेचं ते मूळ स्थान आहे. पण हे देवालय पाहताना तुम्हाला सगळीकडे ऐतिहासिक अशा प्रतिमा दिसणार, कारण हे देवालयच मूळ इथलं दहाव्या अकराव्या शतकातील आहे. अकराव्या शतकातील असल्याचं तर इथे लेखसुद्धा आहे, शिलालेख. हे बघा इथे आहे ना, खूप सुंदर. आणि ना इथनं बघा, इथे पण देवी देवता आहे. इथे ब्रह्मदेव वाटतात. ही मूर्ती ना मुळात कळत नाही, भगवान विष्णू महादेवाचेच आहे बहुतेक हे. चला त्यानंतर इकडे जी विहीर आहे ऐतिहासिक, ते विहीर दाखवतो. हे बघा इथे आहे ती विहीर, पायविहीर आहे प्राचीन अशी, आता ती बंद आहे. इथे ही खूपच सुंदर सतीशिळा आहे बहुतेक, त्यावरही खूप सुंदर असं कोरीव काम आहे. इथे श्री गणेश आहेत आणि हे ती विहीर आहे जिथे नागदेवता असतात. भद्रनाग यांचं मूळ स्थान म्हटलं जातं. पाणी भरपूर आहे बघा, इथनं दिसतंय हे, इकडनं खाली गेलं तर. ही ऐतिहासिक पायविहीर आहे आणि हा परिसर आहे श्री भद्रनाग देवस्थानाचा.
चला आता आपण बाहेर जाऊयात. इथे सुंदरसे हनुमंतराया आहे, त्यांनाही नमस्कार करा. आपण श्री भद्रनाग देवस्थानात आहोत, भद्रावतीमध्ये, जिल्हा आहे चंद्रपूर. तर इथे आणखी श्री गणपती आहेत, भगवान महादेव आहेत, त्यांनाही इथनं प्रणाम करा. छोट्या छोट्या प्रतिमा आहेत पण खूप सुंदर असे श्री गणपती सुद्धा इकडे आहेत. जे इथले जे गौराळा गणपती आहे त्यांच्यासारखेच ते दिसतात. बघा, छान आहे ना. आणि हे देवालयाचा परिसर आहे, ऐतिहासिकच परिसर आहे. उत्सवादरम्यान अनेक भाविक इकडे नेहमी येतात. इथे जो शिलालेख आहे तो हा आहे, हे बघा, पाषाणातला आहे. आणि ना इथे थोडं माहिती लिहिली आहे. भांदक नागनाथ मंदिर शिलालेख शके एक हजार अडुसष्ट तेराशे आठ भद्रावती भद्रनाग शिलालेख.
तर या शिलालेखावर काय लिहिलं आहे ते नेमकं मी तुम्हाला सांगतो. हे बघा, लिहिलं आहे श्री ओम नमो भगवते वासुदेवाय, मार्गशीर्ष शुद्ध दहा शके एक हजार अडुसष्ट स्लॅश तेराशे आठ, शुक्रवार, क्षय संवत्सर, रेवती नक्षत्र, वृश्चिक हे लग्न या मुहूर्तावर चांगनायकांचा तिजा म्हणजेच तिसरा मुलगा जाशनायक यांनी श्री नारायणाची प्रतिष्ठापना केली. धर्माचे राय पवार यांनी कीर्तनाचा मंदिराचा जीर्णोद्धार करून त्रिनेत्रमुखी केली. हे सर्व लोणार मेहकर येथील अधिष्ठाते गोपीनाथ पंडित यांच्या अनुमतीने केले. या त्रिनेत्रमुखीच्या अस्थानाचा अभिमान समस्त नगरास व मुख्य नायकास आहे असला पाहिजे. या शासनाचा जो प्रतिपाड करील त्याचे भले होवो व जो कोणी हे वाचेल तो विजयी होवो. लेखातील शकांकाचे सेव शेवटचे दोन अंक नष्ट झाले असल्याने व सुरुवातीचे दोन अंक स्पष्ट असल्याने शं शकांकाचे वाचन नक्की नाही. तुळपुळेंच्या मते ते एक हजार अडुसष्ट आहे, तर कनिंघम, हिरालाल देशपांडे, दीक्षितांच्या मते शके तेराशे आठ आहे. येथे दोन्ही तिथीचे दिनांक देत आहे आणि ते खाली दिलेले आहे. हे बघा. तर ही माहिती या शिलालेखावर लिहिली आहे.
देवालय अगदी भव्य आहे. सगळीकडे तुम्हाला माहितीचे फलक सुद्धा दिसणार. जसे इथे भद्रनाग देवस्थानचे कार्यकारी मंडळाची नावं तुम्हाला दिसत असतील, हे बघा. आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि खरं म्हणजे ते करत असलेल्या कार्यामुळे हे देवस्थान एवढं स्मूथली रन होतं, एवढं सुंदर प्रकारे ते चालतं, उत्सव वगैरे साजरे केले जातात. तर असं हे देवालय आहे. तर आपण ऐतिहासिक अशा भद्रनागांचे दर्शन घेतले. हे मंदिर कसं दिसतं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. इथे जे ऐतिहासिक बारव आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवली, जिथे भद्रनाग वास्तव्य करतात किंवा भद्रनागांचं जे मूळ स्थान आहे असं सांगितलं जातं. तर आपण हे देवालय पाहिलं, भद्रनागांचं दर्शन घेतलं, इथे थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा चंद्रपूरमध्ये असणार किंवा भद्रावती नगरीमध्ये असणार तेव्हा इथे श्री भद्रनागांचे दर्शन घेण्यासाठी नक्की याल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हा केव्हा भद्रावती नगरीमध्ये येता तेव्हा इथे अनेक ऐतिहासिक वेगवेगळे मंदिर आहे, इथे धर्मीयांची जी स्थान आहे ते सुद्धा पहा. खूप सुंदर नगरी आहे ही आहे विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यटन नगरी भद्रावती. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. हे बघा, भद्रावती ही ऐतिहासिक नगरी आहे आणि आपण भद्रनाग मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे आहोत. तिथे किती सुंदर सिंह आहेत ना, दोन्ही ठिकाणी सिंह, आणि हे भद्रनागांचं देवालय इथनं सुरू होतं.